माझ्या पुस्तकाची ही जी निर्मिती प्रक्रिया आहे ती खरं तर माया नाहीशी होण्याच्या खूप आधीपासूनच सुरू झाली होती. ही जी कहाणी आहे ती एका कॉफी टेबल बुकच्या किंवा फोटोंच्या माध्यमातून सांगण्यासारखी नाही. त्याच्यासाठी पुस्तक लिहिलं पाहिजे, कारण त्या कहाणीमध्ये काय नाही हा प्रश्न आता पडू लागला होता मला. त्याच्यामध्ये ड्रामा आहे, सस्पेन्स आहे, इमोशन्स आहेत, संघर्ष आहे. सगळ्या भावभावनांचं चित्रण मला या मायाच्या जीवनामध्ये दिसलं. ती जिवंत असल्याचा पुरावा सापडलेला नाही किंवा जिवंत नसल्याचा पुरावाही सापडलेला नाही. आणि जरी ती जिवंत असेल कुठेतरी तरी सुद्धा ती आता ताडोबाची राणी राहिलेली नाही.
म्हणजे मानवी आयुष्यामध्ये जसे संघर्षाचे काही टप्पे दिसतात, अशा अनेक गोष्टी मिळत्या जुळत्या मला मायाच्या या संदर्भामध्ये पाहायला मिळतात.
त्याला खूप संघर्ष करावा लागतो आणि वाघाचा लाईफस्पान सुद्धा खूप लिमिटेड असतो. त्या याच्यामध्ये त्याची सगळी जी संघर्षगाथा आहे ती मायाच्या रूपाने, माया ही एक प्रातिनिधिक रूप आहे असं मला वाटतं. ते लक्षात घेऊन या पुस्तकाकडे लोकांनी पाहावं असं मला वाटतं.
नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राजकीय मुलाखती, राजकीय चर्चा खूप झाली, पण जरा जल, जंगल आणि पर्यावरणाच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण बोललं पाहिजे. तर एक होती माया या अनंत सोनवणे यांच्या पुस्तकाचं प्रकाशनही झालं आणि ते बाजारातही आलेलं आहे. माया ही बेसिकली ताडोबाची राणी आणि तिच्या जीवनाची ही नाट्यमय कहाणी गुंफली आहे पत्रकार अनंत सोनवणे यांनी. पर्यावरणाचा अभ्यास करत असताना, जंगलामध्ये भटकंती करत असताना त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी न्याहाळल्या, बारकाईने तपासल्या आणि मायाच्या संदर्भामध्ये कपोलकल्पित कहाण्या खूप आहेत, पण ऍक्च्युअल वास्तवात नेमकं काय घडलं, काय घडतंय आणि अजूनही मायाचा शोध का घेतला जातोय, असे अनेक प्रश्न हे वनपर्यटकांच्या किंवा जंगलामध्ये सातत्यानं जाणाऱ्या, अभयारण्यामध्ये फिरणाऱ्या वन अभ्यासकांसाठी सुद्धा खूप महत्वाचे आहे. मग या प्रश्नाची सांगड घालण्याचा प्रयत्न कुठेतरी केला पाहिजे एका मंचावर, या एका हेतून आणि लोकांना तिच्याबद्दल कुतूहल वाटेल आणि तिच्या सगळ्या ज्या गोष्टी त्यांनी यापूर्वी ऐकल्या आहेत त्या नेमक्या कशा आहेत आणि त्यात वास्तव किती आहेत, कपोलकल्पित कहाणी किती आहे, खरं काय, नेमकं खोटं काय, हे आता जनरली या पुस्तकामध्ये मांडण्याचा प्रयत्न लेखकांना केलाय. पण आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया की त्यांना हे पुस्तक का लिहावंसं वाटलं आणि त्यांची नेमकी प्रेरणा नेमकी कोणती होती. हाच प्रश्न समजून उत्तर द्या.
धन्यवाद मनोज. बेसिकली माया ही एक तसं बघायला गेलं तर एक सर्वसाधारण वाघीण, इतर कुठल्याही वाघासारखी एक वाघीण. परंतु भारतामध्ये रणथंबोरच्या मछलीनंतर सर्वाधिक लोकप्रिय झालेली अशी ही वाघीण आहे आणि त्यामुळेच तिच्या कहाणीमध्ये खूप जास्त लोकांना इंटरेस्ट आहे. नेमकं माया गेली कुठे? अलीकडच्या काळामध्ये 2023 मध्ये ती दिसेनाशी झाली आणि तेव्हापासून तर लोकांना जास्त उत्सुकता या प्रश्नाची लागून राहिली की माया गेली कुठे? परंतु माझ्या पुस्तकाची ही जी निर्मिती प्रक्रिया आहे ती खरं तर माया नाहीशी होण्याच्या खूप आधीपासूनच सुरू झाली होती. मी स्वतः एक मायाचा जबरदस्त चाहता पहिल्यापासून होतोच. फार आधीपासून मी मायाला ट्रॅक करत होतो आणि तिची सगळी जडणघडण पाहत होतो. ताडोबाला नेहमीच जाणं येणं होतंच. आणि मागची 3 वर्ष मी ताडोबाबरोबर काम करतो आहे कम्युनिकेशन ऑफिसर म्हणून. आणि 2023मध्ये आम्ही एका कॉफी टेबल बुकचं काम करत होतो ताडोबासाठी, एन्चांटिंग ताडोबा या नावाने. आणि ते काम करत असताना अचानक माझ्या डोक्यामध्ये आलं की अरे, माया हा एक स्वतंत्र विषय होऊ शकतो कॉफी टेबल बुकसाठी. कारण तुम्हाला खरं नाही वाटणार पण अक्षरशः लाखोंनी तिचे फोटो काढले गेलेले आहेत आणि केवळ भारतातल्याच नव्हे तर जगभरातल्या प्रसिद्ध फोटोग्राफर्सनी तिचे फोटो काढलेले आहेत. त्यामुळे एवढी प्रसिद्ध असलेली माया ही आपल्या ताडोबाची राणी आहे, तर तिच्यावर एक वेगळं कॉफी टेबल बुक का काढू नये असं माझ्या मनामध्ये त्यावेळी आलं. त्यावेळी माया होती ताडोबामध्ये, परंतु जसजसं मी तिचा आणखी अभ्यास करायला लागलो तसं माझ्या लक्षात आलं की ही जी कहाणी आहे ती एका कॉफी टेबल बुकच्या किंवा फोटोंच्या माध्यमातून सांगण्यासारखी नाही, त्याच्यासाठी पुस्तक लिहिलं पाहिजे. कारण त्या कहाणीमध्ये काय नाही हा प्रश्न आता पडू लागला होता मला. त्याच्यामध्ये ड्रामा आहे, सस्पेन्स आहे, इमोशन्स आहेत, संघर्ष आहे. मानवी ज्या भावभावना आपण जनरली सिनेमामध्ये किंवा नाटकांमध्ये पाहतो प्रतिबिंबित होताना, त्या सगळ्या भावभावनांचं चित्रण मला या मायाच्या जीवनामध्ये दिसलं. आणि मग माझ्या डोक्यामध्ये आलं की नाही, आपण याचं पुस्तक करूयात.
बरं, या पुस्तकाचं शीर्षक सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे, एक होती माया. पण माया अस्तित्वात आहे का याचा शोध सुद्धा घेतला जातो. मायाच्या या संदर्भात खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात आणि या पुस्तकाची सुरुवात तुम्ही केलेली आहे. प्रस्तावना आहेच डॉक्टर जितेंद्र रामगावकर, जे मुख्य वनसंरक्षक आहेत, क्षेत्र संचालक आहेत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे. मनोगतही तुमचं खूप सुंदर आहे, तुम्ही त्यात या पुस्तकामागची प्रेरणा सांगितली आणि ती वाचली. दिसली का? अगदी म्हणजे तुम्ही पत्रकार असल्यामुळे त्याचं कॅप्शन म्हणजे प्रिंटमध्ये पण काम केलं, मुद्रित माध्यमात आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमातही तुम्ही काम केलं.
बिलकुल
याचं पहिल्याच लेखाचं पुस्तक दिसली का असं म्हणून आहे आणि अगदी छोटे छोटे लेख आहेत आणि अगदी 2 अक्षरी मथळे आहेत प्रत्येक लेखाचे, प्रत्येक प्रकरणाचे.
बिलकुल बिलकुल.
आणि खूप मला एक वैशिष्ट्य आणखी एक वाटतं की पुस्तकं खूप तयार होतात, म्हणजे अभयारण्यावरती असेल, जंगलावर असेल, आणखी प्राण्यावर असेल, पण जी कहाणी तुम्ही स्टोरी सांगितली आहे त्या स्टोरीला अनुरूप तुम्ही फोटो कसा काय निवडला तिथे, तो फोटो तुम्हाला गवसला कसा? कारण खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फोटोग्राफर काम करत असतात, त्यांना संपर्क करणं, एकत्र आणणं आणि तोच फोटो नेमका शोधून काढणं.
बरोबर. मी शीर्षकापासून सुरुवात करतो, तुम्ही जिथून तुम्ही सुरुवात केली.
बेसिकली एक होती माया हे शीर्षक पुस्तक लिहिण्याच्या आधीच माझ्या मनामध्ये आलं होतं.
अच्छा.
कारण ही एक कहाणी आहे. आपण जनरली स्टोरी सांगताना जी सुरुवात करतो आपल्या लहान मुलांना किंवा असं, तर ती त्या स्टोरीची सुरुवात अशा शब्दांनी व्हावी असं माझ्या मनामध्ये आलं.
हां. हं.
त्याच्यामध्ये एक टिंज सुद्धा आहे की होती हा एक पास्ट टेन्स सुद्धा त्याच्यामध्ये आहे. जो तुमचा पुढचा प्रश्न होता की ती आहे किंवा नाही, तर याचं खरं उत्तर खरंच कोणाला माहीत नाही. कारण ती जिवंत असल्याचा पुरावा सापडलेला नाही किंवा जिवंत नसल्याचा पुरावाही सापडलेला नाही. त्यामुळे आपण ती नाहीशी झालं असं म्हणतो. तर होती या शब्दामध्ये तोही एक फील आहे. ती आता नाही आहे आणि जरी ती जिवंत असेल कुठेतरी, कुठल्या तरी जंगलात किंवा ताडोबामध्येच कुठेतरी असं गृहीत धरलं तरी सुद्धा ती आता ताडोबाची राणी राहिलेली नाही. तिची जी टेरिटरी होती, पांढरपवनी, ताडोबा लेक हा सगळा परिसर, तो आता ऑलरेडी छोटी तारा नावाच्या दुसऱ्या एका वाघिणीने आणि तिच्या मुलींनी वाटून घेतलेला आहे. त्यामुळे ही आता 13 वर्षांची होती जेव्हा ती दिसेनाशी झाली. आता ती पुन्हा येऊन त्या छोटी ताराच्या तरुण मुलींशी संघर्ष करेल आणि आपली टेरिटरी पुन्हा मिळवेल अशी शक्यता फार नाही, जरी ती जिवंत असेल तरी.
हं.
त्यामुळे त्याही अर्थाने ती होती आहे. आता मी फोटोग्राफ्सकडे येतो. जसं मी म्हटलं की अक्षरशः लाखोंनी तिचे फोटोग्राफ्स काढले गेलेले आहेत आणि मी अर्थातच काही फोटोग्राफर्सपर्यंतच पोचू शकलो आणि अमेझिंग फोटोग्राफ्स मला मिळाले, हजारोंनी फोटोग्राफ्स माझ्याकडे आले आणि त्याच्यातून मग समर्पक फोटोग्राफ्स निवडणं हे एक मोठं काम होतं, हे मी मान्य करतो.
हं.
मात्र माझ्याकडे स्टोरी लाईन तयार होती. तुम्ही जसं सांगितलं की पत्रकारितेचा खूप मोठा प्रभाव याच्यावर आहे, तर खरं आहे ते, कारण मला ती माहितीची जंत्री करायचं नव्हतं. तिच्याबद्दल खूप कहाण्या, खूप स्टोरीज आहेत, त्यांची यादी मला करायचं नव्हतं, मला त्याला रिसर्चची जोड द्यायची होती. त्यामुळे ताडोबा प्रशासनाकडे उपलब्ध असलेले जेवढे म्हणून ऑफिशियल डॉक्युमेंट्स होते ते सगळे मी मिळवले, त्यांचा अभ्यास केला.
हं, हं.
ती जिवंत किंवा ती ॲक्च्युली ताडोबामध्ये असतानाच्या काळामध्ये जे ऑफिसर्स होते, अगदी वनमजूर सुद्धा, त्या सगळ्यांशी मी बोललो आणि त्याच्यातून ही स्टोरी फुलत गेली. मग त्याला अनुरूप असे फोटोग्राफ्स कुठले माझ्याकडे आहेत ते मी शोधले आणि ते ते त्या प्रत्येक चॅप्टर समोर प्रसिद्ध केले.
अच्छा.
चॅप्टर छोटा छोटा ठेवण्याचं सुद्धा एक उद्देश आहे, कारण आपल्याला सगळ्यांनाही माहिती आहे की आता अटेन्शन स्पान तितका राहिलेला नाही नवीन पिढीचा, सगळं स्पीडी हवं असतं. आणि मी जसं ही कहाणी सांगण्याचा एक स्टान्स घेतलेला आहे, त्यामुळे जसं आपण बोलतो त्या बोलीभाषेतच मी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि छोटी छोटी वाक्यरचना आहे, साधे सोपे शब्द वापरलेले आहेत.
आहे. छोटी छोटी.
कदाचित या पुस्तकाच्या यशाचं तेही एक गमक असावं.
कारण मी वाचत असताना असं आपल्याला वाटतं, म्हणजे मी पण आता पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी मी जंगलात ताडोबाला गेलो होतो, टिपेश्वरला गेलो होतो. एक माया आणि जे माझ्या सोबतचे होते, मी कमी जातो, माझे मित्र जास्त जातात, तर मायाची आठवण निघते. म्हणजे तुम्ही समजा बोर अभयारण्यामध्ये गेला, वर्धा आणि नागपूरच्या मध्ये असलेलं जंगल, तिथे तुम्हाला कॅटरीनाचा असा एक रुबाबदार डोल किंवा तिचं चालणं, तिचं सगळं वागणं असं, तर या सगळ्या गोष्टी वनपर्यटकांना खूप मोहून जातात.
बरोबर, बिलकुल बिलकुल,
मायाची गोष्ट अत्यंत वेगळी होती हे सगळे मान्य करतात. यातनं दोन वाघिणींची किंवा दोन वाघांची जी काही टेरिटरी असते, आपापला प्रांत असतो, आपापलं राज्य असतं, त्यात छोटी तारा आणि मायाच्या टेरिटरी बद्दलची एक खूप छान गोष्ट, तो टेरिटरी नावाचा एक जो प्रकार आहे तो जरा प्रेक्षकांसाठी कळवतो.
राईट. ओके. सो वाघ हा एक हायली टेरिटोरियल प्राणी आहे असं आपण मानतो, कारण त्याला आपल्या टेरिटरीमध्ये, आपल्या क्षेत्रामध्ये दुसऱ्या कोणाचा शिरकाव झालेला अजिबात सहन होत नाही. तर आणि हा एकटा राहणारा प्राणी आहे. सिंहासारखा कळपाने वगैरे अजिबात राहत नाही. अगदी फॅमिली जरी असली तरी एका वयोमर्यादेपर्यंतच मुलं पिल्लं जी असतात ती आईबरोबर राहतात. साधारण 2 वर्ष ॲव्हरेज पकडली, त्याच्यानंतर मात्र त्यांना वेगळं व्हावं लागतं आणि मग प्रत्येकाला आपली टेरिटरी निर्माण करावी लागते. तर हा हायली टेरिटोरियल असल्यामुळे काय करतो की हा दररोज आपल्या टेरिटोरीच्या सीमांवर चालतो आणि चालत असताना मार्किंग करतो, म्हणजे आपल्या मूत्राच्या रूपाने म्हणा किंवा नखानी झाडांवर ओरखडे काढून म्हणा, या पद्धतीने तो आपला गंध सोडत जातो सगळीकडे. त्यामुळे जर बाहेरून एखादा वाघ किंवा वाघीण आली तर त्याला समजतं की इथे माझ्यापेक्षा बलवान वाघ आहे, इथे मी घुसखोरी करू नये. अशी व्यवस्था तो दररोज हा जो वाघ आहे तो दररोज 25, 30, 40 किलोमीटर चालत असतो. म्हणून तो स्थूलही नसतो, तो स्लिम ट्रिम फिट असतो एकदम. सो टेरिटरीचं आपला काही वेळेला प्राणांची आहुती देऊन सुद्धा रक्षण केलेलं आहे वाघांनी. बऱ्याचदा ही जी टेरिटरीची फाईट असते ती अगदी थोडक्यात काही सेकंदांमध्ये मिटते. ज्याला अंदाज येतो की आपली ताकद तेवढी नाही, तो वाघ जमिनीला धरून बसतो आणि त्या टेरिटरीमधून निघून जातो. मायाच्या बाबतीत तिच्याही आसपास 2-3 शेजारणी होत्या आणि त्यांच्याबरोबर तिची फार टेरिटोरियल फाईट झाल्याचं तसे काही नोंदी नाहीत. पण छोटी तारा हे एकदम इंटरेस्टिंग प्रकरण आहे, तिची शेजारीण जी आहे आणि इव्हेंच्युअली तिनेच आता तिच्या टेरिटरीचा ताबा घेतलाय. तर या दोघांच्या टेरिटरीची सीमारेषा एक होती आणि बऱ्याचदा असं व्हायचं की त्या सीमारेषेच्या एका बाजूने माया मार्किंग करत चाललेली आहे आणि दुसऱ्या बाजूने छोटी तारा मार्किंग करत करेक्ट करेक्ट बिलकुल.
हा, मी त्याचा उल्लेख वाचला त्या पुस्तकामध्ये की एकदम पॅरलल साम्राज्य सांभाळण्यासाठी गेलं.
काही वेळेला पॅरलल ते चालताना दिसलेले आहेत, काही वेळेला मागे पुढे चालताना दिसलेले आहेत आणि फारसा त्यांच्यामध्ये संघर्ष झाल्याच्या घटना फारशी नोंद नाही त्याची.
त्यांना एकमेकांच्या ताकदीचा अंदाज असेल.
तसं असू शकेल असं आपण म्हणू शकतो. आपल्याला त्यांच्या थॉट प्रोसेसचा तितकासा अंदाज नाही, पण संघर्षाचे प्रसंग फार झालेले नाहीत एवढं मात्र नक्की.
आता आपण जेव्हा एखाद्या टेरिटरीवरती साम्राज्य करण्यासाठी तिचा संघर्ष पाहतो तेव्हा एक मजबूत माया, कणखर माया, धष्टपुष्ट म्हणा किंवा ॲग्रेसिव्ह सुद्धा तिच्या व्यक्तिमत्वाचे खूप वेगवेगळे पैलू या पुस्तकामध्ये मांडले गेलेले आहेत.
बिलकुल. ॲग्रेसिव्ह, आक्रमक, या बिलकुल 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 बिलकुल
एक यातलं खूप अत्यंत टची मला वाटलेलं प्रकरण असं आहे की अनाथ माया, म्हणजे त्यात ती अशक्त झालेली आणि भटकलेलं एक पोर असतं आई वडिलांविना जे असतं, सैरभैर झालेलं, ज्याला कुठली काही दिशा नसते.
बिलकुल बिलकुल सैरभैर सैरभैर झालेलं. बिलकुल.
पण मानवी आयुष्यामध्ये आपण असे अनेक प्रसंग पाहतो आणि सर्व संकटावर मात करून तो पुन्हा उभा होतो. मायाबद्दल काय सांगाल?
मायाच्या बाबतीत सुद्धा एक्झॅक्टली असंच झालेलं आपल्याला दिसतं. जेव्हा तिची आई लीला नावाची वाघीण होती, ही जेव्हा वारली, मरण पावली, ती साप चावून मरण पावली आणि त्याही वेळी तिच्या पोटामध्ये 4 पिल्लं होती. तर ही वाघीण, लीला वाघीण जेव्हा मरण पावली तेव्हा मायाचं वय साधारण 1.5-2 वर्षांच्या आसपास होतं. म्हणजे ती पूर्णतः स्वतंत्र झाली नव्हती. बरं, ती एकटी नव्हती, तिचे आणखीन 3 भावंड होती, 2 बहिणी आणि एक भाऊ, असे 4 भावंडही होती. आणि तारुण्यात पदार्पण करत होते ते. आणखीन 4-6 महिन्यांनी ते सेपरेट झाले असते. अजून पुरतं शिकार करायलाही ते पूर्णपणे स्वतंत्ररित्या शिकार करायला शिकलेले नव्हते, तयार झालेले नव्हते. आणि अशा परिस्थितीमध्ये आई अचानक मरण पावलेली आहे. स्वतंत्र फिरायला लागले होते एकटे, परंतु शिकार जमत नव्हती, प्रयत्न चालू होता. आणि अशा परिस्थितीत आई मेली. एक दिवस सगळेजण परत आल्यानंतर आईला शोधतायत, आई कुठेच मिळत नाही, आवाज देतात. एक विशिष्ट प्रकारे आई आणि पिल्लं जे असतात ते एकमेकांना एका टिपिकल विशिष्ट प्रकारे आवाज देतात, अगदी सॉफ्ट आवाज असतो तो, आणि ते बरोबर कुठेही असले तरी ते एकमेकांना शोधून येतात. तसं त्यांचं चालू होतं, परंतु आईचा प्रतिसाद काही आला नाही. आणि मग ही माया आणि तिचे बाकीचे सगळे भावंड सुद्धा सैरभैर झाले होते. कालांतराने एक एक एकाने आपापला रस्ता निवडला आणि माया त्याच टेरिटरीमध्ये राहिली जी तिच्या आईची होती. आणि अर्थात तिथे स्थिर व्हायलाही तिला खूप चॅलेंजेस आले. आपण या पुस्तकामध्ये वाचलं असेल की शिकार करायला शिकणं ऑन your own हे सुद्धा खूप मोठं टास्क होतं तिच्यासाठी, पण ते तिने केलं आणि नंतरच्या काळात एक ती निष्णात शिकारी झाली. तब्बल 11 वर्ष तिने आपली टेरिटरी सांभाळली. हे फार रेअर आहे, एवढं होत नाही वाघांच्या राज्यामध्ये. तिच्या आईचं उदाहरण घेतलं तर ती 2-3 वर्ष फक्त आपली टेरिटरी सांभाळू शकली होती. तिची आजी जी होती ती 2-3 वर्ष टेरिटरी सांभाळू शकली होती. आत्ता अगदी अलीकडच्या काळाचं उदाहरण देतो मी. सोनम नावाची एक टायग्रेस ताडोबाची आहे, जी तिनेही साधारण 11-12 वर्ष आता ती टेरिटरी सांभाळली होती आणि अगदी गेल्या 2 महिन्यांपूर्वी एका कॉलरवाली नावाच्या टायग्रेसने तिला तिथून बाहेर काढलं. सोनमने सुद्धा आपल्या आईशी संघर्ष करून ती टेरिटरी मिळवली होती. तेलिया नावाचा परिसर आहे, ते तिने 2010च्या आसपास तिचा जन्म आहे, तर त्याच्यावर एक मोठी डॉक्युमेंटरी सुद्धा झालेली आहे, फोर सिस्टर्स ऑफ तेलिया म्हणून.
अच्छा,
तिने आपल्या बहिणींना आणि आईला या सगळ्यांना त्या टेरिटरीमधून बाहेर घालवून ती टेरिटरी घेतली आणि आता एक कॉलरवाली नावाच्या एका तरुण वाघिणीने तिला बाहेर घालवलं.
म्हणजे मानवी आयुष्यामध्ये जसे संघर्षाचे काही टप्पे दिसतात किंवा वेगवेगळ्या टप्प्यातून माणूस प्रवास करतो, अशा अनेक गोष्टी मिळत्या जुळत्या मला मायाच्या या संदर्भामध्ये पाहायला मिळतात किंवा मायाच्या आपल्या स्वतःच्या आयुष्यात पुस्तकातही त्याच्या काही ठिकाणी नोंदी आहे.
बिलकुल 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 बिलकुल
ताडोबा जंगल खूप म्हणजे देशातच खूप अत्यंत पर्यटकांचं, वनपर्यटकांचं आवडीचं ठिकाण आहे.
बिलकुल.
विदर्भातले सुद्धा पर्यटक, Maharashtra तले सुद्धा. म्हणजे विदर्भामध्ये आता बोर आहे, टिपेश्वर आहे, उमरेड का पेंचचा काही भाग आहे, काही भाग मध्य प्रदेशमध्ये जातो.
उमरेड करांडला आहे. बिलकुल बिलकुल.
असं सगळं असताना मात्र ताडोबाचं आकर्षण काही केल्या कमी होत नाही. तिथे हमखास वाघांचं दर्शन होतं. म्हणजे वनपर्यटन मंत्री सुधीर मुनगंटीवार अगदी गमतीने म्हणायचे की 5-7 वाघांना जबाबदारी दिली आहे दिसण्याची, ते पर्यटकांना दिसत राहते.
माया त्यांच्यापैकी एक होती.
माया त्यांच्यापैकी एक होती आणि माया बऱ्यापैकी माणसाळलेली वाघीण होती. पण आताचं ताडोबा खूप वेगवेगळ्या कहाण्या सातत्यानं ऐकायला येतं. मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टमुळे तर तो बफर झोन सगळा चर्चेत असतो. शिवाय आपण पाहिलं की माणसांचं सुद्धा वागणं, म्हणजे जे अभ्यासू पर्यटक असतात ते नीट वागतात, नीट तिथे जातात, अभ्यास करतात. पण हौसेखातर जाणारी जे काही पर्यटक असतात ते फार गोंधळ करतात, मग नियम येतात, मग त्या चौकटीत तुम्हाला आणि आता खूप प्रचंड बघणं सुद्धा वनपर्यटन तिथलं जंगलात जाणं हे फार कठीण होऊन बसलं, कारण त्याची फी, त्याचे दर सुद्धा प्रचंड महाग झाले.
बिलकुल बिलकुल.
हे बदललेलं ताडोबा तुम्हाला कसं वाटतं? हे योग्य आहे, अयोग्य आहे, यात काही सुधारणा करण्याची गरज आहे?
इनफॅक्ट मागच्या काही वर्षांमध्ये ना खूप चांगल्या सुधारणा ताडोबामध्ये झालेल्या आपल्याला दिसतात. तुम्ही जे म्हणालात की वनपर्यटनाची किंमत वाढलेली आहे, ही फॅक्ट आहे, हे खरं आहे. परंतु त्याचं कारणही आहे. असं आहे की एकतर 20% जंगलच कायद्यानुसार तुम्हाला पर्यटनासाठी खुलं ठेवता येतं, बाकीच्या 80% मध्ये तुम्हाला पर्यटन करता येत नाही, नंबर 1. नंबर 2, संवर्धनासाठी आवश्यक असलेला निधी मिळवण्यासाठी पर्यटन आवश्यक आहे. अनेक लोक वनपर्यटनाला, वाईल्ड लाईफ पर्यटनाला दोष देतात, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. त्याच्यातून येणारा जो पैसा आहे तो, आता मी ताडोबाचंच उदाहरण घेऊन तुम्हाला हे सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की ताडोबाच्या आसपास 95 गावं आहेत.
ठीक आहे. आता कुठलंही संवर्धनाचं काम हे स्थानिक गावकऱ्यांना सोबत घेतल्याशिवाय होऊच शकत नाही. तुम्ही त्यांना पुस्तकामधून सांगा किंवा भाषणं देऊन सांगा की वाघ किती महत्वाचा आहे आणि जंगल किती महत्वाचं आहे, त्याने फायदा होणार नाही. फायदा कधी होईल की जेव्हा ते त्या जंगलाशी अटॅच होतील आणि ते अटॅच करण्यासाठी त्यांना त्या जंगलाचा फायदा मिळाला पाहिजे. म्हणून मग हे टुरिझम का महत्वाचं, कारण ह्या टुरिझममध्ये त्या स्थानिक लोकांना रोजगार मिळतोय. आमचे गाईड्स असतील, जिप्सीचे ड्रायव्हर्स असतील, जिप्सीचे मालक असतील, हे सगळे स्थानिक आहेत. रिसॉर्ट्स, बरेचसे रिसॉर्ट्स किंवा होमस्टेचे ओनर स्थानिक आहेत, परंतु रिसॉर्ट्स आणि होमस्टेमध्ये काम करणारी माणसं सुद्धा स्थानिक आहेत. फॉरेस्टला जी कामगार लागतात ते सुद्धा स्थानिक लोकांना काम दिलं जातं. तर हे सगळं करायला निधी लागतो आणि तो निधी मिळवायचा कुठून, तर त्याच्यासाठी पर्यटन आवश्यक आहे. जबाबदार पर्यटन असं मी म्हणेन. तुम्ही म्हणाला तो एक मुद्दा मला मान्य आहे की काही पर्यटक थोडेसे विचित्र पद्धतीने वागतात, पण त्यांना जबाबदारीचं भान करून देणं हे आवश्यक आहे आणि तो प्रयत्नही प्रशासन नेहमी करत असतं. उदाहरण मी तुम्हाला देतो की मोबाईल हा म्हणजे आता आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झालेला आहे, पण जंगलात आल्यानंतर सुद्धा लोकांना समोर असलेलं प्राणी, मी आता फक्त वाघ म्हणत नाही कारण वाघ हा एक महत्वाचा प्रेडेटर आहे, महत्वाचा प्राणी आहे, परंतु जंगलच ओव्हरऑल खूप महत्वाचं आहे, राईट. तर समोर आलेला एखादा पक्षी असेल, प्राणी असेल, ते बघण्याऐवजी पर्यटकांना स्वतःचा सेल्फी काढण्याचा मोह आवरत नाही आणि मग त्या नादात कुणी खाली पडू शकतं किंवा तुमचा मोबाईल खाली पडू शकतो. तर ह्या सगळ्या घटना होतात जंगलामध्ये. ते होऊ नये म्हणून प्रशासनाने ताडोबाच्या कोर भागामध्ये मोबाईलला बंदी केलेली आहे. हा खूप चांगला डिसिजन आहे.
चांगलं आहे, अर्थात चांगलं.
पर्यटक प्लास्टिकच्या बाटल्या किंवा वेफर्सचे वगैरे पाउचेस घेऊन येतात, ते जंगलामध्ये टाकणं त्यांनी अपेक्षित नाही, बरोबर. ह्या सगळ्या गोष्टींना बंदी केलेली आहे. प्लास्टिकची पाण्याची बाटली घेऊन तुम्ही जंगलात जाऊ शकत नाही. तर ह्या सगळ्या सुधारणा केलेल्या आहेत. आधी प्रसाधनगृहांची चांगली व्यवस्था नव्हती, ती आता झालेली आहे. तर टप्प्याटप्प्याने सुधारणा चालू आहे. तुम्ही जे म्हणालात की वाघांची संख्या, तर वाघांची संख्या सुद्धा वाढलेली दिसते. आता ही संख्या वाढली आहे त्याचं कारण हेच आहे की प्रशासनाने काम चांगलं केलेलं आहे. अर्थात तो एक प्रॉब्लेम सुद्धा आहे. जसं मायासारख्या वाघिणीला संघर्ष करावा लागतो, तुम्ही वाचलं असेल की एका वेळी 5 वाघांबरोबर तिला मिलन करावं लागलेलं आहे. त्याचं कारण काय आहे की वाघांची घनता वाढली आहे. जंगल तेवढंच आहे पण त्याच्यामध्ये वाघांची संख्या वाढते आहे. मग ते वाघ बाहेर जातात. आता चंद्रपूर जिल्ह्याचं जर आपण म्हटलं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 250 वाघ आहेत, फक्त ताडोबामध्ये 93 पेक्षा जास्त वाघ आहेत, राईट.
सर्वात जास्त
तर त्यांना राहण्यासाठी जंगल कुठे आहे? त्यांना या जंगलातून त्या जंगलात जाण्यासाठी मार्ग, कॉरिडॉर ज्याला आपण म्हणतो, तो कुठे आहे? ते राखण्याचं काम कुणाचं आहे? ते माणूस म्हणून आपलं आहे.
काहींशी माणसाची जबाबदारी आहे. म्हणून मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट आपण ज्याला म्हणतो, मानव वन्य संघर्ष, हा आपल्याला म्हणजे हा तर बिबट्या आणि इथला सगळा धुमाकूळ आपण जर पाहिला तर पवई आणि या सगळ्या भागामध्ये बोरिवली इथे आपण आता थोडंसं कमी झालंय प्रमाण, पूर्वी पूर्वी खूप झाला.
बिलकुल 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 बिलकुल. पवई भाग काय होता? जंगलच होता.
हे तर आपण त्यांच्या राज्यावर केलेलं आपण अतिक्रमण आहे, त्यांचंही आपलं एक स्वतःचं जंगलाचं राज्य आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल
हे पुस्तक सोप्या सुटसुटीत भाषेत लिहिलंय, खरंय. पण आता आपल्याकडे वाचनाची अभिरुची ही कमी झाली असं आपण म्हणतो आणि नव्या पिढीमध्ये इंग्रजीचं वाचन जर वाढलं तर मग हे पुस्तक परत काही इंग्रजीत येण्याची काही शक्यता आहे?
बिलकुल बिलकुल बिलकुल. मी तुम्हाला एक गमतीदार किस्सा सांगतो जो मला खूप लोकांकडून फीडबॅक मिळाला की पुस्तक खूप छान लिहिलंय, पण आमच्या मुलांसाठी इंग्रजीत मिळालं तर बरं होईल, कारण मराठी पालकांची मुलं मराठी वाचत नाहीत, त्यांना इंग्रजी हवं आहे. तर येस, तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की इंग्रजीत लवकरच याचं रूपांतर येतं आहे आणि मला वाटतं एखाद दुसऱ्या महिन्यामध्येच ते यायला पाहिजे.
बरं, असा म्हणजे मुलाखतकाराने असं म्हणू नये की तुम्हाला काही काही आणखी काही सांगायचं आहे का, म्हणजे कदाचित असं होऊ शकतं की मुलाखतकाराची तयारीच नाही आहे. पण आता बऱ्यापैकी एक होती माया या पुस्तकाच्या आजूबाजूला आपण जरा जाण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्याचशा गोष्टी आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. पण तरी प्रेक्षकांसाठी काही एखादी गोष्ट सांगावीशी वाटली किंवा पुस्तकाच्या प्रक्रियेमधली एखादी घटना किंवा आणखी कशी ही प्रक्रिया झाली, कारण साहित्यातला हाही एक प्रकार आहेच, हेही साहित्य आहे बेसिकली, पण वेगळ्या पद्धतीचं वेगळ्या धाटणीचं साहित्य आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल
जल, जंगल, मानवी संघर्षाच्या कहाण्या खूप आपण ऐकतो त्या सगळ्या भागामध्ये अनेक आता किस्से कहाण्या सगळ्या चर्चेत आलेल्या होत्या आणि राज्य सरकारशी संबंधित पण अनेक गोष्टी होत्या.
बिलकुल बिलकुल
पण हे सगळं करत असताना असं काही हातात लागलेलं आहे किंवा काही असं सांगावं असं वाटतं या पुस्तकाच्या पलीकडे की जे मला यात नाही मांडता आलं पण मला हे सगळं करत असताना सांगावं असं वाटतं?
बिलकुल बिलकुल बिलकुल. दोन बिलकुल बिलकुल. दोन गोष्टी मला या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात. एक साहित्याच्या दृष्टीने की मराठी साहित्यामध्ये यस जंगल आणि पर्यावरण याचं प्रतिबिंब नेहमीच उमटलेलं आहे. मारुती चितमपल्ली असतील किंवा माडगुळकर असतील यांच्या साहित्यामधून आपण नेहमी वाचत आलेलो आहोत. परंतु केवळ मराठी नाही तर भारतातल्या कुठल्याही भाषांमध्ये एका इंडिव्हिज्युअल टायगरवर किंवा एका इंडिव्हिज्युअल प्राण्यावर लिहिलेलं हे पहिलं पुस्तक आहे सबंध भारतामधलं.
अच्छा,
त्यामुळे त्याचा मला खूप अभिमान. आणि लिहित असताना मला हे माहीत नव्हतं. लिहून झाल्यानंतर मला काही लोकांनी सांगितलं आणि मग मी नेटवर सर्च केलं की खरोखर असं काही आहे का, तर मला एका इंडिव्हिज्युअल प्राण्यावर लिहिलेलं कुठलंही पुस्तक आढळलं नाही. दुसरी बाब ही की ही जरी मायाची स्टोरी असली तरी माझ्या असं लक्षात आलं की ही प्रत्येक वाघाची स्टोरी आहे, थोड्याफार फरकाने. कारण मी म्हटलं तसं की वाघांची घनता वाढते आहे. आपल्या प्रोजेक्ट टायगरचं ते यश आहे, केवळ ताडोबाचं असं मी म्हणत नाही, सबंध भारतामध्ये वाघांची संख्या वाढताना आपल्याला दिसते आहे. त्या तुलनेत कॉन्फ्लिक्ट कमी होत आहेत, पोचिंग कमी होत आहे, वाघांच्या मृत्यूचं प्रमाण कमी होत आहे, सगळं आहे, मी ते डिनाय करत नाही, परंतु खूप कमी होताना दिसत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मायाची ही फक्त कहाणी म्हणून याच्याकडे, या पुस्तकाकडे पाहू नये, तर ही सबंध वाघ या एका प्रजातीची प्राणी आहे, कहाणी आहे.
कहाणी आहे,
आणि त्या वाघाला किती संघर्षातून जावं लागतं. जनरली लोकांच्या मनात असतं की तो अपेक्स प्रेडिटर आहे, फूड चेनच्या सगळ्यात वर आहे, म्हणजे त्याचं जीवन सुखकर आहे, जेव्हा त्याला वाटेल तेव्हा त्यांनी शिकार करावं आणि आरामात राहावं, त्याची शिकार तर कोणी करत नाही माणूस वगळता, तर सगळं छान असेल. पण तसं नाही, त्याला खूप संघर्ष करावा लागतो आणि वाघाचा लाईफस्पान सुद्धा खूप लिमिटेड असतो. त्या याच्यामध्ये त्याची सगळी जी संघर्षगाथा आहे ती मायाच्या रूपाने, माया ही एक प्रातिनिधिक रूप आहे असं मला वाटतं. ते लक्षात घेऊन या पुस्तकाकडे लोकांनी पाहावं असं मला वाटतं.
खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला.
धन्यवाद तुमचेही.
एक होती माया पुस्तकाबद्दल भरभरून सांगितलं. लेखक जितकी मेहनत आणि परिश्रम घेतो पुस्तक लिहिण्यासाठी तितकंच त्याला बोलावंसही वाटतं आणि असे प्रसंग आता येत राहतील, कारण जंगलाबद्दल, प्राण्यांबद्दल बोललं पाहिजे. हा आपल्या एका जीवनाचा, आस्थेचा, कळकळीचा, प्रेमाचा, आदराचा सुद्धा विषय आहे. पण जंगलाकडे आपण जनरली बघत नाही तेवढ्या डोळसपणे, तरी बऱ्यापैकी पक्षमित्र संमेलनं होतात आणि बरेच छोटे छोटे समूह असतात, आपापल्या पातळीवरती काम करतात, जागरूकता वाढते.
बिलकुल बिलकुल. जागरूकता आता वाढत आहे.
पण मुळात शालेय जीवनापासून ते जास्त त्यांचं जंगलाबद्दलचं प्रेम, प्राण्यांबद्दलचं, पशुपक्ष्यांबद्दलचं प्रेम वाढत गेलं तर मला असं वाटतं मग जसजसे ते मोठे होतात तसतसा तो त्यांच्या मनावर जो लहानपणी झालेला परिणाम असतो तो कायम राहतो.
बिलकुल.
अशा काही छोट्या छोट्या कार्यशाळेमध्ये मी सहभागी झाल्यामुळे मला ते पत्रकार म्हणून जाणवलं. खूप धन्यवाद. ही एक आगळी वेगळी मुलाखत होती या सगळ्या राजकारणाच्या, सगळ्या सत्ता संघर्षाच्या सगळ्या काळामध्ये. मी खूप शुभेच्छा देतो Max Maharashtra च्या वतीनं. एक होती माया या पुस्तकाचे लेखक अनंत सोनवणे, दुसरंही एक वेगळं पुस्तक त्यांनी पुढच्या काळामध्ये, भविष्यामध्ये लिहावं, जी खूप जास्त मोठी या समाजासाठी, लहान मुलांसाठी खूप आवश्यक अशी गोष्ट आहे. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये जरूर आम्हाला सांगा आणि काही या संदर्भातल्या आणखी काही अपेक्षा असतील की तुम्ही अशा पद्धतीच्या मुलाखती घ्याव्यात, आणखी काही नावं सुचवता येतील असतील तर तेही सुचवा. आणि तुम्ही आमचं Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. ही मुलाखत बघून आणि ती आवडली असल्यास नक्की करा. आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप आभार. धन्यवाद. नमस्कार.